नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा राजकीय GuRuGanniBaba आपल्या समोर आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन चर्चा. मित्रांनो, आजचा आपला विषय महत्त्वाचा आहे. विषय आहे राज ठाकरे यांच्या सभा नक्की कशासाठी. परंतु विषयाला सुरुवात करण्यापूर्वी जे माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी पटकन माझ्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, मी आत्ता सोशल मीडियामध्ये पाहत होतो आणि पाहत असताना माझ्यासमोर एक व्हिडिओ आला जो जुना आहे आणि पुण्यामध्ये राज ठाकरे हे भाषण करत आहेत आणि ते भाषण करत असताना राहुल गांधींवरती टीका करत आहेत आणि राहुल गांधी ज्या पद्धतीने स्टेजवरती येतात आणि सर्व समोर उपस्थितांना अभिवादन करण्यासाठी एक हात वर करतात आणि तो हात हलवतात, याबाबत त्यांनी अगदी तशी ॲक्शन त्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. आणि ॲक्शन करत करत ते असं म्हणाले की टेम्पो पुसतोय का काय. आणि मग काही वाक्य बोलल्यानंतर राज ठाकरे शेवटी असं म्हणाले की हे सर्व हे सर्व म्हणजे राहुल गांधी आणि त्यावेळेसचे त्यांचे साथी सहकारी हे मनाने हरलेले लोक आहेत. आणि मग मित्रांनो, मला असं वाटलं की राज ठाकरे यांच्या सध्याच्या सभाही काही मी पाहिल्या आणि मग राज ठाकरेंविषयी एक व्हिडिओ बनवणं आवश्यक आहे. मित्रांनो, जेव्हा सध्याच्या राज ठाकरेंच्या सभा पाहतो तेव्हा मला अगदी सुरुवातीचे राज ठाकरे आठवतात. मी त्यांच्या सभा अतिशय जवळून पाहिलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत, अभ्यासलेल्या आहेत. त्यांच्या वक्तृत्वाविषयी मी खूप जवळून अभ्यास केलेला आहे. आणि मग जेव्हा त्यांच्या त्यांनी दोन हजार सहा साली महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना शिवसेनेमध्ये बाहेर पडून केली आणि सुरुवातीचा तो जो त्यांचा चढता काळ होता, तेरा आमदार, मुंबई, नाशिक, कल्याण डोंबिवली, त्यानंतर ठाणे, पुणे इत्यादी ठिकाणी प्रचंड नगरसेवकांचं यश. आणि मग काही दिवसानंतर जेव्हा हळूहळू उतरती कळा लागली तेव्हा आज मला राज ठाकरे हे प्रचंड त्यांच्या स्वभावाच्या विरुद्ध असल्यासारखे दिसतात. आणि मग नंतर उतरती कळा नक्की कशी लागली आणि ह्या मधल्या काळामध्ये जेव्हा शिवसेना आणि भाजप यांची युती तुटली त्यानंतर भाजपने राज ठाकरे यांचा शिवसेनेच्या विरोधात कसा वापर करून घेतला. कृष्णकुंजवरती विनोद तावडे असतील, नितीन गडकरी असतील, आशिष शेलार असतील, यांची ये जा कशा पद्धतीने चालू होती, हे सर्व जेव्हा मी पाहतो तेव्हा मला असं वाटतं की कदाचित राज ठाकरे हे या आशेवर असू शकतात की दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप यांची युती होणार नाहीच आणि जर झाली नसती तर कदाचित मनसे आणि भाजपा यांची युती झालेली असू शकते.
आणि परंतु शिवसेना आणि भाजपची युती झाली आणि मग कदाचित मनसे प्रमुखांचा हिरमोड झाला असावा आणि मग आधी एक दोन सभांमध्ये अगदी मोजकी टीका त्यांनी नरेंद्र मोदी आणि भाजप पक्षावर केली होती, परंतु आता जवळ जाण्याचे मार्ग सर्व संपलेले आहेत, कारण शिवसेना सोबत असल्यामुळे मनसेलाही भाजप सोबत घेऊ शकत नाही. त्यानंतर त्या त्यांच्याकडून अधिकृत वक्तव्य आलं नाही, परंतु शरद पवारांनी आणि अजित पवारांनी त्यांना आघाडीमध्ये सामील करून घेण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, परंतु कॉंग्रेसने तो प्रयत्न हाणून पाडला आणि मग सरळ सरळ उघड विरोध केला. कॉंग्रेसला त्यातून तोटा होणार होता आणि मग शेवटी मनसे प्रमुखांनी असं जाहीर करून टाकलं की आम्ही लोकसभा निवडणूक लढवणारच नाही. आणि मग नंतर मधल्या काळामधल्या शरद पवारांच्या आणि राज ठाकरेंच्या, अजित पवारांच्या आणि राज ठाकरेंच्या काही बैठका झाल्या, त्या सर्व मीडियामध्ये आल्या. आणि मग जेव्हा आज मी विचार करतो की राज ठाकरे हे नक्की सभा का घेत आहेत, याचं उत्तर माझ्या पुढील विश्लेषणात आहे. कारण निवडणुकीच्या पूर्वी आघाडीकडूनही एक सर्वे करण्यात आला होता आणि त्या सर्वेमध्ये शरद पवार आणि महाराष्ट्रातील काँग्रेसचे वरिष्ठ नेते आघाडी झाल्यानंतर तो सर्वे झाला होता आणि त्यांच्यासमोर असं गेलं होतं की मागील वेळी इतक्याही जागा युतीच्या समोर आपल्या निवडून येतील की नाही. आणि मग हा सर्वे कदाचित शरद पवारांना सतावत असावा आणि मग त्यातून एक वेगळी योजना आकाराला आली, परंतु ती आकाराला येण्याचं कारण नक्की काय होतं? तर आज जर आपण कॉंग्रेस पक्षाचा विचार केला तर आज महाराष्ट्रामध्ये कॉंग्रेसचे अशोक चव्हाण असतील, सध्याचे खासदार असलेले राजीव सातव असतील किंवा माजी मुख्यमंत्री असलेले पृथ्वीराज चव्हाण असतील, ह्या तीन चार नावांच्या व्यतिरिक्त कुठलंही मोठं नाव काँग्रेसमध्ये नाही. आणि हे जे नावं आहेत यापैकी कोणीही सभांसाठी गर्दी खेचू शकत नाही आणि जी काही गर्दी येईल त्याचं मतांमध्ये परिवर्तन करू शकत नाही. म्हणजे काँग्रेसचा विषय संपून जातो. आता राहिला विषय राष्ट्रवादीचा. राष्ट्रवादीकडं शरद पवार साहेब स्वतः उत्तम वक्ते आहेत, त्यांच्याकडे चांगले मुद्दे असतात, ते प्रेक्षक जमलेल्या मतदारांना खिळवून ठेवू शकतात, त्यांचं मत परिवर्तन करू शकतात, परंतु दुर्दैवाने त्यांचं शरीर त्यांना साथ देत नाही आणि मग त्यामुळं ते पण हतबल आहेत. आणि मग राष्ट्रवादीत जेव्हा दुसरी, तिसरी, चौथी फळी आपण पाहायला जातो तेव्हा त्यांच्याकडं जितेंद्र आव्हाड आहेत, परंतु जितेंद्र आव्हाडांना गर्दी चांगली जमती, परंतु जितेंद्र आव्हाड अचानक काय बोलून जातील त्याची नक्की शाश्वती नाही आणि मग कदाचित राष्ट्रवादीवरतीच ते बुमरँग होऊ शकतं. तसाच विषय अजितदादांच्या बाबत आहे. अजितदादाही मा त्यांच्याही भाषणं चांगले असतात, परंतु त्या भाषणांमधून ते नक्की काय बोलतील आणि नक्की त्याचा परिणाम काय होऊ शकेल याची शाश्वती नाही. आणि मग शिल्लक राहतात त्यांच्याकडं धनंजय मुंडे, जे मुद्देसूद बोलतात, चांगलं बोलतात, परंतु एकटे धनंजय मुंडे नक्की किती फिरणार आहेत? आणि मग त्यांच्या बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी हट्टाने त्यांच्या विश्वासू सहकाऱ्याला लोकसभेचं तिकीट दिलेलं आहे आणि त्यामुळं धनंजय मुंडे हे स्व स्वतः बीडमध्येच अडकून पडलेले आहेत. बाहेर इतर ठिकाणी खूप कमी सभा त्यांनी घेतलेल्या आहेत. आणि मग जेव्हा आघाडीकडं वक्तृत्व करण्यासाठी नेतृत्वच नाहीये अशी परिस्थिती निर्माण झाली तेव्हा मग आपले विषय नक्की कोणाच्या तोंडून मांडायचे असा प्रश्न कदाचित शरद पवारांच्या डोक्यात आला असावा आणि मग त्यांना समोर एकच व्यक्ती दिसला आणि तो म्हणजे राज ठाकरे. आणि मग राज ठाकरेंच्या सभा सुरू झाल्या. राज ठाकरेंनी गुढीपाडवा मेळावा असेल, त्याच्या आधीचा कार्यकर्त्यांचा मेळावा असेल आणि त्यानंतरच्या सभांच्या वेळापत्रकावर जर नजर टाकली तर आपल्या सर्वांच्या ह्या सर्व गोष्टी लक्षात येऊन जातील. त्यांची सभा नांदेडला झाली, त्यांची सभा सोलापूरला झाली, त्यांची सभा हातकणंगलेला झाली आणि त्यांच्या इतरही काही सभा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेत, ज्यामध्ये कदाचित मावळ आहे, बारामती आहे, सातारा आहे आणि अन्य काही आहेत. इतर काही सभांचे वेळापत्रक कदाचित जाहीर होऊ शकतील. आणि ते प्रत्येक सभेमध्ये एकच म्हणतात की मोदी शहा हटाव, आणि दोन प्रकारचे व्हिडिओ दाखवतात. पूर्वी काय बोलले होते, आत्ता काय बोलले होते, आश्वासन काय दिले होते, किती पूर्ण झाले. खरं तर मला जेव्हा त्यांच्या सभांचं वेळापत्रक मी पाहतो तेव्हा मनसेची नक्की या सर्व मतदारसंघामध्ये ताकद किती आणि फक्त सर्वसामान्य मतदारच मग त्यांच्या सभां ऐकायला येतात का? तर मला असं वैयक्तिक वाटतं की ही सर्व रसद कॉंग्रेस आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस आघाडी करून पुरवल्या जाते आणि तेथे जी गर्दी जमते ती सर्व मनसेची नसून कॉंग्रेस राष्ट्रवादीचीच आहे. आणि मग मोदी शहा हटाव यापेक्षाही जास्त कॉंग्रेस राष्ट्रवादी बचाव यासाठी या सभा असू शकतात असं मला वैयक्तिक वाटतं. आणि त्याचं कारणही तसंच आहे की जर मोदी शहांना हटवायचं आहे तर देशामध्ये पाचशेपेक्षा जास्त लोकसभा मतदारसंघ आहेत, कितीतरी राज्यांचा मिळून आपला देश बनलेला आहे आणि मग फक्त महाराष्ट्रामध्ये आठ ते दहा सभा घेऊन जर राज ठाकरेंना असं वाटत असेल की मोदी आणि शहा हटू शकतात तर महाराष्ट्रातील जनता ही खरंच सुज्ञ आहे. आणि मग जनता सुज्ञ आहे, राज ठाकरेंच्या सभांना गर्दी भरपूर होते. जेव्हा त्यांनी त्यांच्या स्वतःसाठी मतं मागितले त्या काळातही गर्दी भरपूर होत होती, परंतु त्यांचा स्वतःचा एकच आमदार निवडून आला आणि म बऱ्याचशा महानगरपालिकांमध्ये पूर्वीचा जो नगरसेवकांची संख्या होती दोन आकडी, ती घटून एक आकडी झाली. आणि मग मत लोकांनाही माहिती की राज ठाकरेंच्या भाषणानंतर त्यांचं मतदानामध्ये परिवर्तन होत नाही, हा जुना अनुभव आहे. आणि या सभांचाही नक्की किती परिणाम होईल, तर मी वैयक्तिक मला असं वाटतं की या सभांचाही अगदी कसलाही परिणाम आघाडीच्या बाजूने होणार नाही आणि मोदी शहांच्या विरोधात तर बिलकुल होणार नाही. उलट जे मनसेचे मतदार आहेत त्यातील कित्येक जणांना राज ठाकरे यांनी कॉंग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अप्रत्यक्ष बाजूने प्रचार करणे हे रुचलेलं नाही आणि मग त्यांचा जो परंपरागत मतदार होता मनसेचे उमेदवारच नसल्यामुळे मग त्यांनी मतदान कोणाला करायचं, तर उलट तो मतदार हा शिवसेना भाजपच्या बाजूने जाऊ शकतो अशी शक्यता मला वैयक्तिक वाटते. आणि त्यामुळंच मग राज ठाकरे यांच्या सभा ह्या राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसकडे कोणीही वक्तृत्व असलेलं नेतृत्व नसल्यामुळे आहेत असं माझं मत आहे. आणि मग शेवटी पुन्हा एकदा मला असा प्रश्न पडतो की राज ठाकरे मनामधून हरले आहेत का? हा प्रश्न खरं तर आपल्या सर्वांसाठी आहे. आजच्या पुरतं इतकंच थांबतो. धन्यवाद.